नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी प्रवीण पवार, सुखकर्ता कृषी विकास केंद्र कोळगाव. शेतकरी बंधूंनो, आज आपण एका ऊसाच्या प्लॉटवर पाहणी करण्यासाठी आलो आहेत. पहिले शेतकऱ्याचा परिचय घेऊ. आपलं नाव सांगा.
माझं नाव नवनाथ दिलीपराव पवार, राहणार कोळगाव, तालुका हदगाव, जिल्हा नांदेड.
आणि मोबाईल नंबर सांगा आपला.
मोबाईल नंबर 8605022762.
ही जी आपण जे लागवड केलेली आहे, या ऊसाची लागवड आपण कधी केलेली आहे?
ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यात.
पहिल्या आठवड्यात केली आहे. शेतकरी मित्रांनो, आज जे तारीख आहे ते 15 जून आहे, म्हणजे या प्लॉटला जवळपास आपल्या 7.5 महिने आता पूर्ण झाले आहेत. शेतकरी बंधूंनो, ही जी आपण व्हरायटी घेतलेली आहे, आपल्या व्हरायटीचं नाव काय?
व्हरायटीचं नाव 265.
265 व्हरायटी आहे ना? शेतकरी बंधूंनो, आता सध्याची जर परिस्थिती बघली तर आपण जवळून बघूया की आता हे पेऱ्यातलं अंतर म्हणजे आता आपल्याला जवळ तर आपण आता बघूया पेरे किती आहेत ते. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11 आणि हे बघा 12, 12 13 कांड्यावर आपला ऊस आता जवळपास हा आलेला आहे, हे बघू शकता. पण एक शेतकरी मित्रांनो, याच्यामधले विशेष लक्ष घ्या, या पेऱ्याची जे जाडी आहे आणि या कांडीतलं जे डिस्टन्स आहे जवळपास हे बघू शकता, एक म्हणजे 6 इंचाचा एक एक आपला पेरा आहे आणि काडीची जाडी बघा. याच्या मागलं कारण म्हणजे शेतकरी बंधूंनो, या शेतकऱ्याला दिलेलं या प्लॉटला जे आहे ते दिलेलं परिपूर्ण पोषण. शेतकरी बांधव ऊसाला फक्त आणि फक्त मुख्य अन्नद्रव्यावर जास्त जोर देतात, म्हणजे दाणेदार टाकणे, DAP टाकणे, पोटॅश टाकणे, युरिया टाकणे. याच्या व्यतिरिक्त जे न्यूट्रिशन असतात, म्हणजे आपल्या पिकाला कुठल्याही 16 ते 18 न्यूट्रिशनची जी पूर्तता करायची असते ते शेतकरी बांधव व्यवस्थित करत नाहीत आणि त्याच्या पर्यायस्वरूप आपल्याला व्यवस्थित अशी ऊसाची प्लॉटची वाढ पाहायला मिळत नाही. आता हे ऊसाचे जे कांडी आहे, आता याचे जे वजन आहे, आता हे जे जाडी आणि कांडीची जी लांबी आहे, आता खालची 6 इंच जवळपास एका एका कांडीची जी लांबी झाली, हे शेंड्यापर्यंत अशीच जाडी लांबी जाण्यापेक्षा आपल्याला एक ऊसाचा खताचा डोस देणं गरजेचं आहे. तर याच्यामध्ये शेतकरी बंधूंनो, जर आपला जर डोस आता आपल्याला जे भरायचं आहे, तर कारण जर आपण आता ऊसाचा जर डोस जर आता नाही दिला तर एखाद्या वेळेस जर आपला ऊस जाण्यासाठी जर उशीर जर झाला तर काय होणार शेतकरी बंधूंनो, आपल्या ऊसामध्ये जे मधलं जे वजन आहे, जे साखर आहे, याच्यात साखरेचं प्रमाण तर वाढणार नाही, पण ऊसाचं वजन खूप लवकर कमी होतं. ऊसाच्या वजनामध्ये मोठी घट होते. आता खूप शेतकऱ्याच्या ऊसाच्या बेण्यामध्ये लांबी भरपूर पाहायला भेटेल, कांड्या भरपूर पाहायला भेटेल, पण जो ॲक्च्युली जो ऊसाची तोड होऊन कारखान्याला जातो तर त्यावेळेस त्या प्लॉटला वजन येत नाही, म्हणजे त्याला जे हवं ते आवरेज असं येत नाही. याच्यासाठी आपल्याला शेतकरी मित्रांनो आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे डोस देणं गरजेचं आहे. तर त्यासाठी शेतकरी मित्रांनो, आपण आता जो डोस भरायचा आहे त्यासाठी आपण जर आपण थोडक्यात चर्चा करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आता आपल्याला आपण जो डोस सांगत होतो, एकरी डोस सांगत आहोत. आता याच्यामध्ये आपण एका एकरला एक युरियाची बॅग घ्यायचं आहे, सोबतच युरियासोबत एक अमोनियम सल्फेटची एक बॅग आपण याच्यासोबत वापरायची आहे. DAPची एकरी एक बॅग घ्यायची आहे. शेतकरी मित्रांनो, कोणाला जर सध्या मार्केटमध्ये DAP जर मिळत नसेल तर 14-35-14ची सुद्धा आपण तुम्ही एक बॅग घेऊ शकता. आता पोटॅशचा जर आपण विचार केला तर बरेच शेतकरी ऊसाला MOPचा पोटॅश वापरतात. शेतकरी बंधूंनो, PDM potash जर जर घेतलं तर ऊसासाठी अतिशय फायदेशीर ठरते, कारण MOP पोटॅशमध्ये क्लोराईड असल्यामुळं ऊसाला तेवढं ते चांगलं मानवत नाही. त्यामुळे तुम्ही पोटॅश विचार करताय, जर PDMच्या दोन बॅगा घेतल्या चांगल्या कंपनीच्या, ग्रोमोर, कोरोमंडल सारख्या कंपनीच्या, तर फायदेशीर ठरेल. नाही मिळालं तर तुम्ही एकरी एक MOPची बॅग घेऊ शकता. आता सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पिकामध्ये साखरेचं प्रमाण वाढवणं, ऊसाचं वजन वाढवण्यासाठी आणि ऊस उशिरा जरी गेला तरी आपल्या ऊसाचं वजन घटू नये यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी असते ते म्हणजे सिलिकॉन. शेतकरी बंधूंनो, तुमच्या बाजारपेठेमध्ये जे तुम्हाला सिलिकॉन मिळेल चांगल्या दर्जाचं, ते त्याचा जे एकरी डोस असेल ते द्या. पण तुम्हाला नाही मिळेल तर आपल्याकडे एक चांगलं असं कंपनीचं आपण जे ट्रायल घेतो, कॉन्कर कंपनीचं CSP नावाचं एकरी 10 किलो जरी तुम्ही दिले तर अतिशय उत्कृष्ट दर्जाचं सिलिकॉन आहे. जोपर्यंत तुम्ही सिलिकॉन देणार ना तोपर्यंत जमिनीतून फॉस्फरस आणि पोटॅश, नायट्रोजन याचा अपटेक वाढणार नाही आणि शेंड्यापर्यंत जे तुमचं वजन आहे पिकाला येण्याचं किंवा पेण्या जाडी येणारी जी आहे बेण्याची, यामध्ये तुम्हाला घट पाहायला मिळेल. त्यामुळे सिलिकॉन न विसरता देण्याचा प्रयत्न करा. शेतकरी मित्रांनो, आता या अवस्थेमध्ये पिकाला सल्फरची खूप मोठी गरज असते, त्यामुळे एकरी तुम्ही 6 किलो म्हणजे पावडर फॉर्ममधलं सल्फर द्या. बरेच शेतकरी ग्रॅन्युल फॉर्ममधलं जे असते दाणेदार सल्फर देण्याचा प्रयत्न करतात, त्याच्याऐवजी तुम्ही एकरी 6 किलो सल्फर द्या. आता सध्या शेतकरी मित्रांनो जून महिना चालू आहे. आता या वेळेस आता हुमणीचा खूप मोठा अटक ऊसामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. हुमणीचा अटॅक टाळण्यासाठी म्हणजे भविष्यामध्ये एकदा नुकसान होऊन तुम्ही प्रयत्न करण्यापेक्षा जर प्रिव्हेंटिव्ह जर तुम्ही नियोजन केलं तर खूप चांगलं राहील. त्याच्यासाठी आपण जर एखादं कीटकनाशक जे पण बाजारपेठेमध्ये तुम्हाला उपलब्ध होईल, चांगले रिझल्ट असतील, तुम्हाला माहीत असले ते घेऊ शकता. असे खूप बाजारपेठे आहेत, पण आपल्याकडे युनिस्ट्रायकर नावाचे एक प्रोडक्ट आहे, खूप चांगलं रिझल्ट आपल्याला मिळत असतं. त्यामुळे तुम्हाला ऊसामध्ये जे कीड होते, ऊस चिरून लाल होतो, तो प्रॉब्लेम आणि हुमणीसाठी खूप खूप चांगला आहे. एकरी 4 किलो त्याचं वापरायचं आहे. आता हा डोस दिल्याच्या नंतर शेतकरी मित्रांनो, आता एका जागी 7-8 7-8 फुटवे आहेत, एवढे मोठं झाडाला खताचा अपटेक होणं, वरपर्यंत शेंड्यापर्यंत जाणं, त्याच्यावर प्रक्रिया होण्यासाठी जर शेणखत असेल तर या गोष्टीची गरज नाही, पण शेणखत जर नसेल तर तुम्ही शेतकरी बंधूंनो एखादं ग्रॅन्युल फॉर्ममधलं ह्युमिक म्हणा, सीविड म्हणा, चांगल्या कंपनीचं वापरा. जसं G5, ample जी, आयग्रो किंवा हिप्रो, जे पण झाईम वगैरे असतील, जे तुम्हाला चांगलं बाजारपेठेत मिळेल असे तुम्ही घेऊ शकता. असं जर तुम्ही व्यवस्थित डोस भरला तर तुम्हाला उत्पन्नामध्ये लक्षणीय वाढ भेटेल आणि आपण जे 70, 80, 90 टनाचे जे ॲव्हरेज म्हणतो हे तुम्हाला सहज साध्य करता येतील. धन्यवाद.